उत्तर प्रदेशमध्ये संभल या ठिकाणी निष्पाप 7 मुस्लिम तरुणांना ठार मारणाऱ्या तथाकथित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन समाजवादी पार्टीने अहमदनगर जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे. उत्तर प्रदेश या ठिकाणी संभल इथं न्यायालयाच्या आदेशानुसार प्राचीन मस्जिद सर्वे करण्यात आला. त्यामुळे त्यात कोणतंही कारण नसताना जातीयवादी घोषणा देऊन दंगल घडवली गेली. त्याचबरोबर तसंच जाणून बुजून मुस्लिम तरुणांना दगडफेकीचं कारण पुढे करून चक्क गोळीबार करून 7 मुस्लिम तरुणांना अक्षरशः ठार मारण्यात आलं. समाजवादी पार्टी याचा तीव्र निषेध करते. समाजवादी पार्टी उत्तर प्रदेशतर्फे त्या पीडित मुस्लिम परिवाराला 5 लाख रुपये मदत देण्यात आली. योगी सरकारनंही त्या पीडित परिवाराला 25 लाख रुपये प्रत्येकी द्यावे. त्याचबरोबर कोणतेही आदेश नसताना बेछूट गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. समाजवादी पार्टीतर्फे अहमदनगर जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलं आहे.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या.